नमस्कार, मी रोहन, Property Mitra या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्ही पारिजात नगरच्या चौकापासून वॉकिंग डिस्टन्सवर एकदम प्रीमियम प्रॉपर्टी शोधताय का, ते मार्केट रेटपेक्षा कमी रेटमध्ये? तर अशीच तुमच्यासाठी एकदम जबरदस्त प्रॉपर्टी घेऊन आलोय मी आज. ती सीसीएम पासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आणि कॉलेज रोड पासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर असं एकदम प्राईम लोकेशनला एकदम prime luxurious 3 BHK premium property घेऊन आलोय. 3 BHK flat आहे आपले, 1 फ्लोअर 2 फ्लॅट. चला तर मग आपण आपला सॅम्पल फ्लॅट बघूया. पारिजात नगर सारख्या प्राईम लोकेशनला तुम्ही तुमचा प्रीमियम फ्लॅट शोधताय का? तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, एकदम प्राईम लोकेशनला हाकेच्या अंतरावर असलेली प्रॉपर्टी आहे. चला मी तुम्हाला ती प्रॉपर्टी दाखवतो. तुम्ही त्याचं फ्रंट एलिव्हेशन बघू शकता. 6 फ्लोअरची बिल्डिंग आहे आपली, 1 फ्लोअर 2 फ्लॅट्स, फक्त 12 फ्लॅट्स आहे आपल्याकडे. आपल्याला डबल हेड पार्किंग सुद्धा मिळणार आहे इथे. चला मी तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतो. इथे आपल्याकडे समोरच्या साईडला 5 डबल हेड पार्किंग्स आहे. इथे आपण मेकॅनिकल कार पार्किंग लावणार आहे, म्हणजे आपल्या 2 कार इथे पार्क होणार आहे. आणि बिल्डिंगच्या बॅक साईडला आपल्याला सिंगल पार्किंग पण अवेलेबल आहे, म्हणजे आपली चॉईस, आपल्याला 2 कार पार्किंग हवं आहे तर सिंगल पार्किंग हवं आहे. ह्या 3 BHK प्रॉपर्टीमध्ये आपले लिमिटेड फ्लॅट शिल्लक आहेत. आपला सॅम्पल फ्लॅट पण रेडी झालेला आहे. तुम्ही सॅम्पल फ्लॅट येऊन बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिजिट अरेंज करू शकता. खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमची साईट व्हिजिट अरेंज करून देऊ. तिथे आमचे साईट मॅनेजर असतात, ते तुम्हाला सर्व साईटची इन्फॉर्मेशन देतील. हा संपूर्ण प्रोजेक्ट त्यांनी डेव्हलप केलेला आहे. तो स्पॅन ग्रुप हा 30 वर्षापासून नाशिकमध्ये कार्यरत आहे. 30 वर्षापासून त्यांचे डेव्हलपमेंटचे कामं चालतात आणि एकदम उत्कृष्ट दर्जाचं कन्स्ट्रक्शन ते आपल्याला देत आहे. तुम्ही बघू शकता एकदम प्रीमियम आहे. आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ तर कळणारच आहे का प्रॉपर्टी मी सांगतो प्रीमियम, पण ती खरंच प्रीमियम आहे, ते तुम्हाला व्हिडिओतच लक्षात येणार आहे. चला मी तुम्हाला आता फ्लॅट दाखवतो. ही आपली लॉबी आहे. आपल्या एका फ्लोअरला फक्त 2 फ्लॅट्स आहे. आपली पूर्व आणि पश्चिम अशी एंट्री आहे, ईस्ट आणि वेस्ट. आपले एका मजल्यावर 2 फ्लॅट असल्यामुळे आपली लॉबीची स्पेस बघा, एकदम व्यवस्थित स्पेस आहे. इथेच आपली लिफ्ट सुद्धा येणार आहे. चला आपण आपला प्रीमियम लक्झरियस 3 BHK flat बघूया. हा बघा, हा आहे आपला लिव्हिंग रूम. एकदम प्रशस्त असा लिव्हिंग रूम आहे. तुम्ही लिव्हिंगची साईज बघू शकता, एकदम उत्कृष्ट अशी साईज आहे.
बघू शकता, सुंदर असं पीओपी वर्क केलेलं आहे विथ एलईडी फिटिंग. इथे समोरच्या साईडला आपल्याला टीव्ही युनिटचा सुद्धा पॉइंट काढून ठेवलेला आहे. लिव्हिंग रूमला अटॅच आपल्याला एक बाल्कनी सुद्धा मिळते. बाल्कनीत जाण्यासाठी आपल्याला सुंदर अशी एक लॉंग विंडो सुद्धा इथे करून दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. हा आहे आपला बाल्कनीचा व्ह्यू. इथे बाल्कनीत आपला इन्व्हर्टरचा पॉइंट आहे. बाल्कनीची स्पेस बघू शकता, एकदम सुंदर अशी एकदम व्यवस्थित स्पेस आहे. फ्लोरिंग पण एकदम सुंदर आहे, डिसेंट असं फ्लोरिंग आहे. इथे बाल्कनीत आपल्याला हेवी अशी रेलिंग दिलेली आहे एमएस मध्ये, तुम्ही बघू शकता, एकदम हेवी स्ट्रक्चर आहे तिचं. बाल्कनीतला व्ह्यू पण एकदम सुंदर आहे. इकडे शेजारी बंगलो आहे दोघं पण, त्याच्यामुळे व्हेंटिलेशन एकदम प्रॉपर भेटणार आहे आपल्याला. आपले सर्व फ्लोरिंग तुम्ही बघू शकता, एकदम उत्कृष्ट दर्जाची फ्लोरिंग आहे. 2 बाय 4ची आपली स्टाईल आहे, एकदम डिसेंट असा लुक आहे तिचा. हॉलच्या शेजारीच आपल्याला इथे एल प्लॅटफॉर्म मध्ये इथे किचन दिलेलं आहे. तुम्ही किचनचं ग्रेनाइट बघू शकता, हे आर्टिफिशियल ग्रे कलरचं ग्रेनाइट इथे वापरलेलं आहे आपण. एकदम प्रीमियम ग्रेनाइट आहे. तुम्ही संपूर्ण किचन हा बघू शकता, एकदम सुंदर असं ते स्टाईल वर्क केलेले आहे आपण. त्याच प्रकारे इथे आपण सिरॅमिकचं वॉश बेसिन दिलेलं आहे आणि सर्व आपली प्लंबिंगची फिटिंग ही जागवार कंपनीचीच आहे. किचन मध्ये आपण सर्व इलेक्ट्रिक पॉईंट सुद्धा इथे काढून ठेवलेले आहे आपण. चला, आपण आपली ड्राय बाल्कनी बघूया. हे बघा, हे आपली ड्राय बाल्कनी. ड्राय बाल्कनीत आपण डिश वॉशर आणि आपलं वॉशिंग मशीनचा पॉईंट इथे काढून ठेवलेला आहे आणि व्यवस्थित अशी ड्राय बाल्कनीची स्पेस आहे, तुम्ही बघू शकता. किचनच्या शेजारीच इथे आपल्याला वॉश बेसिन दिलेलं आहे, टेबल टॉप वॉश बेसिन. इकडे किचनच्या मागेच आपल्याला एक मास्टर बेडरूम दिलेला आहे. तुम्ही ह्या बेडरूमची साईज बघू शकता. आपण प्रत्येक रूमच्या साईजेस ह्या व्हिडिओमध्ये खाली मेन्शन करणार आहे. हा मास्टर बेडरूम तुम्ही बघू शकता. आपल्याला दोघे साईडला व्हेंटिलेशन साठी इथे विंडो मिळतात, त्याच्यामुळे एकदम प्रॉपर व्हेंटिलेशन मेंटेन राहणार आहे. इथेच अटॅच आपलं टॉयलेट बाथरूम आहे, तुम्ही बघू शकता. Toilet bathroom with commode fitting, सर्व आपले डायव्हर्टर फिटिंग आहे. गॅस गिजरची सुद्धा प्रोव्हिजन इथे करून ठेवलेली आहे आपण. हॉलच्या बाजूलाच आपले दोन बेडरूम्स आहे. हॉलच्या बाजूलाच आपल्याला कॉमन टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. इथे परत आपला एक टेबल टॉप वॉश बेसिन आहे. टॉयलेट बाथरूम बघू शकता.
चला, आपण आपला दुसरा बेडरूम बघूया. ह्या बेडरूमची साईज तुम्ही बघू शकता, एकदम प्रशस्त असा बेडरूम आहे. या बेडरूमला पण व्हेंटिलेशनसाठी आपल्याला एक मोठी विंडो इथे मिळते. त्याच प्रकारे आपण इथे एसीची सुद्धा प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे. इथे वरती तुम्ही बघू शकता, पीओपी मध्ये आपण एलईडी फिटिंग पण दिलेले आहे. आपल्या सर्व बेडरूम मध्ये आपण फुटलॅम्पची सुद्धा व्यवस्था करून दिलेली आहे. तुम्ही साईज बघू शकता बेडरूमची. चला, आपण आपला तिसरा शेवटचा आपला मास्टर बेडरूम बघूया. हा आहे आपला प्रशस्त असा बेडरूम. या बेडरूमची सुद्धा तुम्ही साईज बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. इथे पण आपल्या सर्व इलेक्ट्रिक फिटिंग झालेले आहे. इथे तुम्ही वरती बघू शकता, इथे आपण एसीचा सुद्धा पॉइंट काढून ठेवलेला आहे. या रूमला व्हेंटिलेशनसाठी एक इथे मोठी विंडो देण्यात आलेली आहे. त्याच प्रकारे ह्या बेडरूमला एक अटॅच बाल्कनी सुद्धा आहे. चला, मी तुम्हाला बाल्कनी दाखवतो. ही बाल्कनीची स्पेस तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित अशीच बाल्कनी आहे. बाल्कनीला हेवी MS मध्ये रेलिंग करून देण्यात आलेली आहे. तुम्ही या बाल्कनीतला व्ह्यू एकदा बघू शकता. इथे बाल्कनी वरती आपल्याला पीव्हीसी सिलिंग येणार आहे, त्यात एलईडी फिटिंग लाईट्स येणार आहे. त्याच्या शेजारी आपण ऍडिशनल स्विचेस सुद्धा टाकून दिलेले आहे, म्हणजे आपल्याला डेकोरेटिव्ह लाईट्स काही लावायचे असतील फंक्शनसाठी तर आपण लावू शकतो. हा संपूर्ण लक्झरियस प्रीमियम 3 BHK flat आपला 1500 स्क्वेअर फीटचा आहे आणि याचा कार्पेट एरिया आहे 1172 स्क्वेअर फीट आणि याचा ऑल इन्क्लुसिव्ह रेट आहे पर स्क्वेअर फीट 6500, 6500 रुपये per square feet without parking. Parking आपली सेपरेट आहे. आपण कोणती पार्किंग चूज करतो त्याच्यावर आपण ते प्राइसेस व्हेरी होणार आहे. म्हणजे आपल्याकडे मेकॅनिकल पार्किंग आणि सिंगल पार्किंग. मेकॅनिकल पार्किंगला आपल्या दोन कार पार्क होणार आहे आणि सिंगल पार्किंगला आपली एक कार पार्क होणार आहे. अशी आपण पार्किंग ठेवलेली आहे. तर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली आणि एक लक्झरियस फ्लॅटचा तुम्हाला जर आनंद घ्यायचा असेल तर नक्की या फ्लॅटला व्हिजिट करा. खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचे साईट मॅनेजर तुम्हाला या प्रीमियम फ्लॅटची व्हिजिट देतील. ही प्रॉपर्टी आपली 3 महिन्यात रेडी होते. इथे एकदम मोजकेच फ्लॅट आपल्याकडे आता शिल्लक आहे. हा फ्लॅटचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या साईटला व्हिजिट करा. धन्यवाद. हा मास्टर बेडरूम असल्यामुळे आपल्याला इथे अटॅच टॉयलेट बाथरूम मिळते.
Common toilet bathroom with commode fitting. साईडला आपलं टेबल टॉप वॉश बेसिन सुद्धा आहे. त्याच प्रकारे वरती आपण पीव्हीसी सिलिंग देणार आहे. तुम्ही बघू शकता, ह्या बाथरूमला सुद्धा आपण डायव्हर्टर फिटिंग दिलेली आहे. ह्या लक्झरियस 3 बीएचके फ्लॅटचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, त्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशा नवनवीन दर्जेदार प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Property Mitra या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.